नमस्कार. कर्जमुक्तीसाठी भरपूर लोक धडपड करत असतात. प्रत्येकाला असं वाटतं की आपण आपल्या कर्जामधून मुक्त व्हावं. जे काही लोकांकडून घेतलेलं कर्ज असतं ते मुक्त व्हायला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही त्या कर्जामधून मुक्त होणार नाही तोपर्यंत तुम्हाला स्वतःला मनशांती किंवा समाधान वाटणार नाही. नमस्कार, मी वैभव गुरु आपल्या या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत की कर्जमुक्तीसाठी कोणता उपाय करावा जेणेकरून आपण कर्जाच्या डोंगरामधून मुक्त होऊ. आणि या जे काही लोक, बरेच जणांना असं होतं की पैसा येतो परंतु इतरत्र गोष्टीमध्ये खर्च होतो. जे कर्ज मुक्ती व्हायला पाहिजे, ज्या लोकांचं देणं आहे त्या लोकांचं देणं फिटायला पाहिजे असं भरपूर लोकांना वाटतं, परंतु ते काही कर्ज फिटत नाही. मग पैसा आल्यानंतर तो कशा पद्धतीने वापर करावा या दृष्टिकोनातून आपण त्या पैशाचा कशा पद्धतीने वापर करावा या दृष्टिकोनातून हे मी कर्जमुक्तीचा उपाय सांगत आहे. ज्या दिवशी जे नोकरी करणारे लोक आहेत त्या लोकांसाठी अगोदर सांगतो, ज्या दिवशी तुमची पगार होईल त्या दिवशी त्या पगारीतला काही ना काहीतरी हिस्सा अगोदर देवासमोर ठेवावा आणि देवतेला प्रार्थना करावी की हा पैसा माझा चांगल्या मार्गी लागो, जेणेकरून माझे सर्व काही कष्ट दूर होतील. म्हणजेच आपण त्या कष्टामधून मुक्त होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. देणेकऱ्यांची देणे फिटावीत, ज्या व्यक्तीकडून आपल्याला येणं आहे त्या व्यक्तीकडून आपल्याला येणं पण मिळावं आणि सदा सर्वदा आपण त्या कर्जातून मुक्त होऊन आपण चिंतामुक्त व्हावे याकरिता हा उपाय करायचा आहे. नोकरीवाल्या लोकांनी आपली पगार झाल्यानंतर पहिला हिस्सा म्हणजे थोडा बहुत हिस्सा देवासमोर ठेवावा आणि दुसऱ्या दिवशी ते पैसे उचलून बँकेत टाका किंवा ज्या व्यक्तीला तुम्हाला देणे आहे त्या व्यक्तीला तुम्ही देऊ शकता. ज्या दिवशी पगार आली त्या दिवशी ती पगार खर्च करू नये. दुसरी गोष्ट, जे व्यावसायिक, व्यापारी किंवा जे काही अनेक प्रकारचे व्यवहार करणारे लोक आहेत त्या लोकांना जर कर्ज असेल तर त्या लोकांनी आलेला जो पैसा आहे तो पैसा त्याच दिवशी खर्च करू नये, दुसऱ्या दिवशी त्याचा यथायोग्य वापर करावा आणि ते कर्जमुक्तीसाठी त्याचा वापर करावा. कर्जमुक्ती व्हावी त्याकरिता आपण मसुराची डाळ जी लाल कलरची असते पॉलिश केलेली ती डाळ घ्यायची, एक मुठभर डाळ घ्यायची, 3 मुठी महादेव मंदिरामध्ये घेऊन जायच्यात. एक एक मूठ आपल्या ज्या व्यक्तीला देणं आहे त्या व्यक्तीच्या मूठ भरून डाळ घ्यायची, 3 मुठी बाजूला काढून ठेवायच्या आणि महादेवाच्या मंदिरात जायचं. महादेवाच्या मंदिरात बसून 108 वेळेला ओम ऋणकेश्वराय नमः हा मंत्र म्हणायचा आणि 108 वेळेला मंत्र म्हणणं झाल्यानंतर ते 3 मुठी डाळ महादेवाच्या समोर म्हणजे पिंडीच्या समोर त्या ठिकाणी ती मुठमुठ डाळ 3 वेळेला व्हायची आणि ऋणकेश्वराय नमः म्हणून महादेवाला नमस्कार करायचा.
जो व्यक्ती हा उपाय दररोज करू शकतो त्याने दररोज केलं तर अतिउत्तम. ज्याला दररोज जमत नसेल अशा व्यक्तींनी हा उपाय प्रत्येक मंगळवारी करावा. मंगळ हा ग्रह ऋणमुक्तीसाठी पण काम करतो आणि आपण कोणाकडून जर ऋण घेतलं असेल तर त्या व्यक्तीचं ऋण फेडण्यासाठी पण आपल्याला सदा सर्वदा ज्या व्यक्तीकडून ऋण घेतले त्यालाही लक्ष्मी प्राप्ती होते आणि आपल्याला जे ऋण घेतलेलं आहे, जे ऋण आपण लोकांकडून घेतो ते ऋण मुक्त व्हायला पाहिजे. त्यामधून मुक्त झाला तर तुम्ही संकट मुक्त होताल. संकट म्हणजे बरेचसे लोकांना फोन येतात की आमचं देणं द्या, त्यांना मग टेन्शन येतं, मग कुठून पैसा आणायचा, मग कसा द्यायचा, अनेक प्रकारचे भानगडी. मग त्या भानगडी आपल्याला क्रिएट होऊ नयेत त्यासाठी हा उपाय तुम्ही करा. दर मंगळवारी जरी केला तरी चालतो. ओम ऋणकेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळेला दररोज जरी जप केला तरी याचा फायदा होतो. जर महादेव मंदिरात जाणं होत नाही तर घरी बसून जप करा, म्हणजे याचा 100% आपल्याला फायदा होईल. त्या दृष्टिकोनातून तुम्ही हा उपाय करा, म्हणजे तुम्हाला सदा सर्वदा शुभफल प्राप्त होईल, ऋणामधून मुक्त होताल आणि लक्ष्मी पण प्राप्त होईल. ऋणमुक्त होईल म्हणजे लक्ष्मी येणार, त्याच वेळेस ऋण मुक्त होईल. त्यासाठी लक्ष्मी येईल पण आणि ऋण पण मुक्त होईल. या दोन्ही दृष्टिकोनातून आपण हा उपाय करावा. त्या दृष्टिकोनातून तुम्हाला ऋणमुक्त होईल आणि तुमचं जीवन सुखमय, आनंदमय, सदा सर्वदा शांतिमय होईल. त्यासाठी हा उपाय करावा. धन्यवाद.